डोंबिवलीत भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून एका लहान मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवत तिला चावा घेत खेचत नेत असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यावेळेस काही वेळातच एक इसम मदतीला धावला आणि त्याने भटक्या कुत्र्यांपासून लहान मुलीची सुटका केली आहे. ही घटना मंगळवारी चोवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास Dombivali पश्चिमेकडील मोठा गाव रेती बंदर रोडवरील शिव मंदिराजवळ घडली आहे. ही घटना जवळील एका बाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. Dombivali व ग्रामीण भागात भटक्या कुत्र्यांनी आता थेट टोळी बनवत माणसांवर हल्ला करण्यास सुरुवात केली आहे. एकटा माणूस दिसला की भटके कुत्रे त्यांच्या अंगावरती धावून जातात. त्यांच्यावर हल्ला करत चावा घेत असल्याने घाबरलेला तो माणूस आरडाओरडा करतो. अशा वेळी जवळील लोक त्याच्या मदतीला धावत त्यांची कुत्र्यांपासून सुटका करतात. अशीच एक घटना आता Dombivali पश्चिमेकडील मोठा गाव येथे घडली आहे. कुत्र्यांच्या टोळीने एका लहान मुलीवरती हल्ला करत तिला खेचून नेत असताना एक इसम तिला कुत्र्यांपासून वाचवतोय आणि ही घटना जवळील घराबाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.